समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी गावचे उपसरपंच, तरुणाईच्या गळ्यातील ताईत, संकटामध्ये लोकांच्या मदतीला धावून जाणारे गोरगरिबांचा आधारस्तंभ, युवा नेते माननीय पृथ्वीराज दादा पाटील यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व कर्मचारी व सेवक वर्ग, ग्रामपंचायत भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. रेल्वेच्या सुरू असलेल्या कामामुळे दुरावस्था झालेले किर्लोस्करवाडी येथील बौद्ध विहार भीम अनुयायांच्या दणक्यामुळे लवकरच पूर्ण होणार आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली किर्लोस्करवाडी, तालुका पलूस येथे बौद्ध विहाराची स्थापना झाली. सध्या या भागाजवळ रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. या कामातील लोखंडी साहित्य बौद्ध विहाराला घासून रचण्यात आले होते. तेथील मातीचे उत्खनन केल्यामुळे बौद्ध विहाराला तडे गेले होते. याची माहिती Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक अध्यक्ष अविनाश काळीबाग यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी तालुक्यातील दलित संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर सर्वांनी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एकत्रित येऊन संबंधित ठेकेदाराला बौद्ध विहाराची होत असलेल्या दुरावस्थेबाबत जाब विचारला असता ठेकेदाराने बौद्ध विहाराच्या डागडुजीच्या संदर्भात येणारा खर्च देण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर सदरचे काम हे बौद्ध पौर्णिमेपूर्वी पूर्ण करण्याची हमी दिली. यावेळी विशाल तिरमारे, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष, अविनाश काळीबाग, अध्यक्ष, पलूस तालुका युवक आघाडी, दलित मित्र भगवान जाधव, रवींद्र सनके, यश आयवळे, सागर कांबळे, अक्षय बनसोडे, अमोल धाईजे, प्रणय शिखरे, विक्रम शिखरे, संजय शिखरे, वैभव जावीर तसेच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.